Hello guys, good morning. मी आली आहे आज नागाव बीचमध्ये. तळेगावपासून एकशे तेवीस किलोमीटर अंतरावरती, अलिबागच्या जवळ आठ किलोमीटर नागाव बीच आहे. एकदम छान, सुंदर, शांत असं बीच आहे. मॉर्निंग तर खूप छान आहे आणि एन्जॉयमेंट करण्यासाठी भरपूर स्पोर्ट्स इथे आहे. पॅराग्लायडिंग आहे, तुम्ही सगळे स्पोर्ट्स इथे करू शकता. मस्त एन्जॉय होते. सकाळ खूप सुंदर आहे. खूप शंख शिंपले मी तर खूप सारे जमा केलेले आहेत. पाण्याबरोबर ते वाहत वाहत किनाऱ्यावरती येत आहेत. खूप छान वाटते, खूप फ्रेश वाटते. सकाळ एकदम बेस्ट आहे गाईज. नक्की भेट द्या. वन डे ट्रिप प्लॅन होऊ शकतो, वन डे हॉल्ट प्लॅन होऊ शकतो. वन डे पॉसिबल नाही हॉल्टिंगला तर one day one day trip plan नक्कीच होऊ शकतो. सकाळी येऊन संध्याकाळी तुम्ही रिटर्न जाऊ शकता, एवढं जवळ आहे. खूप छान आहे. नक्कीच गाईज प्लॅन करा आणि नक्की व्हिजिट द्या नागाव बीचला. Okay, bye.
व्हिडिओ चाललाय.